CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
कुणाल बाकलीवाल असं पोलिसांना धमकी देणाऱ्या या व्यक्तीचं नाव आहे. हिंदीतून "तू मला ओळखले नाही का, बुळे, तेरे को ड्युटी करनी आती क्या?" असे म्हणत शिवीगाळ करून सस्पेंड करण्याची धमकी देण्यापर्यंत कुणाल बाकलीवाल याने मजल मारली होती. पोलिसांनी गाडीसह कुणाल बाकलीवालला ताब्यात घेतलं, गुन्हाही दाखल. दरम्यान, पोलिसांना शिवीगाळ करणाऱ्या आणि धमकवणाऱ्या कुणाल बाकलीवाल याच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासकीय कामात अडथळा आणणे आणि मोटर व्हेकल कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलाय. कुणालची गाडी पोलीस ठाण्यात आणली असून त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. कुणाल छत्रपती संभाजीनगरमधील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिक आहे. राजकीय नेत्यांशीही त्याचे संबंध असल्याचे बोलले जात आहे. नेमकं घडलं काय होतं? काळ्या आलिशान डिफेंडर गाडीतून जाणाऱ्या कुणाल बाकलीवालला वाहतूक पोलिसांनी गाडीतून उतरून नियमांचे पालन करण्यास सांगितले होते. यावर त्याने हिंदीतून "बुळे, तेरे को ड्युटी करनी आती क्या?" असं म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. पोलिसांना गाडीतून खाली उतरायलाही नकार देत त्याने "साहेबांना बोल, मला ओळखत नाही का? 2 तासांत तुम्हाला सस्पेंड करतो" अशी धमकी दिली. गाडीतूनच माजोरड्या बाकलीवालने पोलिसांना गप्प बसण्यास सांगितलं होतं. याचवेळी पोलिसांनी हा सर्व प्रकार रेकॉर्ड केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. मात्र हे लक्षात येऊनही त्याचा माज कमी झाला नाही. "जनतेच्या पैशातून पगार मिळतो, पण तुम्ही जनतेलाच वागवता का?" असे सांगत त्याने एका मोठ्या व्यक्तीचा फोन पोलिसांकडे दिला होता. दरम्यान, पोलिसांनी या बाकलीवाल ताब्यात घेतलं. इतर महत्त्वाच्या बातम्या. अंजली दमानिया, देशमुखांचं पोस्टमार्टम केलं, अंबाजोगाईत पियुष हॉटेल, वाल्मिकसाठी नाशिकहून बीडला आणलं. अंजली दमानियांनी सिव्हिल सर्जनची कुंडली मांडली.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.